एक लग्न प्रेमकहाणी भाग 6. आत्तापर्यंत आपण बघितले होते की अवनी बेटा, तुला या रमा काकू तुझी रूम दाखवतील, तू जाऊन आराम कर. अवनी मानेने फक्त होकार देते आणि रमा काकूंच्या सोबत रूममध्ये निघून जाते. घरात विक्रमचा हा डिसिजन मात्र कोणालाही पटलेला नव्हता, पण नाईलाजाने सगळेजण गप्प बसलेले होते आणि सिद्धार्थसुद्धा रागात बाहेर निघून गेलेला होता. चला तर मग आता पुढे बघूया. ताई, ही तुमची रूम, इथे तुम्ही राहू शकता. रमा अवनीला रूम दाखवते. अवनी रूमचे नीट निरीक्षण करू लागते. रूम खूपच मोठी होती. तिचे घर होते त्यापेक्षा हे घर खूप मोठे होते. ताई, तुम्हाला काही पाहिजे असेल तर मला सांगा, मी इथेच असते किचनमध्ये. हां, हो सांगते, अवनी बोलते आणि रमा किचनमध्ये निघून जाते. अवनीला या घरामध्ये खूपच एकटे वाटत होते. ती सगळीकडे आजूबाजूला बघत स्वतःच्या मनाशीच बोलते, मी घरात आलेली आहे खरं, पण मी या घरात कशी काय राहू शकते? काका बोलले होते तसे घरातले सगळेजण खरंच मला स्वीकारू शकतील का? तेवढ्यात अवनीच्या कानावरती आवाज ऐकू पडतो. अवनी, या मी आतमध्ये मी येऊ का गं? आजी दरवाजामध्ये उभा राहून विचारतात. आजी तुम्ही इथे या, या ना आतमध्ये. अवनी थोडंसं घाबरत बोलते. आजी रूममध्ये येतात. अवनी घाबरत बेडवरून उठून उभा राहते. अगं अवनी, एवढी कशाला घाबरतेस? ये बस माझ्याजवळ. नाही नको आजी, मी ठीक आहे. अगं अवनी, ये बोलले ना मी, मग ये. अवनी आजींजवळ जाते आणि आजींच्या बाजूला बसते. अवनी बाळ, मला माहिती आहे आता तुझ्या मनात काय सुरू आहे ते, पण नको विचार करू तू इतका. जे झाले ते झाले. आजी, मी खरंच सांगते, माझी यात काहीच चूक नाही. परिस्थितीच अशी निर्माण झाली होती की मला माझ्या बाबांचं ऐकावं लागलं. अंतरासुद्धा अचानक कुठे निघून गेली माहिती नाही. जर बाबा बाहेर येऊन काही बोलले असते तर उगीच नको ते घडले असते. हो गं पोरी, तू जे काही केलंस त्यात तुझा अजिबात स्वार्थ नाही, समजतंय मला. तूसुद्धा उगीच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आधीच तुझी तब्येतसुद्धा ठीक नाही ना. तू तुझी काळजी घे. बाकीचे तू काहीही टेन्शन घेऊ नकोस किंवा अजिबात बाकीचा कसलाही तू विचार करू नकोस. आजी अवनीला समजावण्याचा प्रयत्न करत होत्या. पण आजी, घरचे मला नाहीत ना स्वीकारणार? हो, पण बघ ना अवनी, तूच विचार कर, सगळे किती कसे विचित्र घडलेले आहे, ज्याची कोणी कल्पनासुद्धा करू शकत नाही असे घडलेले आहे. मग सगळ्यांनासुद्धा थोडा टाईम द्यावा लागेल ना. पण असू दे ना, तू घरच्यांची मनं जिंकून घे, तू त्यांच्याशी नीट वाग. तुझ्या स्वभावामुळे घरचे एक दिवस नक्कीच तुला स्वीकारतील.
आजी, मी प्रॉमिस करते, अंतरा एकदा परत आली ना मी हे घर सोडून निघून जाईन. माझ्यामुळे मी कोणाला खरंच त्रास नाही देणार. ए वेडाबाई, तुला कोण बोलले की तुझ्यामुळे आम्हाला त्रास होतो? पण तू या घरची सून आहेस हे ॲक्सेप्ट करायला थोडा वेळ लागेल. हां, पण सिद्धार्थाच्या बाबतीत मी तुला काही लगेच सांगू शकत नाही, कारण तुला पण माहिती आहे सिद्धार्थचं अंतरावरती प्रेम आहे. हो आजी, ते मला माहिती आहे, म्हणून तर मी तुम्हाला म्हटले एकदा अंतरा परत आली की मी त्या दोघांच्या लाईफमधून निघून जाईन. बरं, बघू पुढे काय होईल ते होईल. आता अजिबात तू कसलाही विचार करू नकोस. तू एकटी नाहीस, मी आणि विक्रम तुझ्यासोबत आहोत. Thank you आजी, तुम्ही मला समजून घेतल्याबद्दल. पोरी, आता तू आराम कर, मी सुद्धा जाते माझ्या रूममध्ये. हो चालेल आजी, अवनी बोलते आणि आजी त्यांच्या रूममध्ये निघून जातात. इकडे सुद्धा अवनी तिच्या रूममध्ये झोपते. खरं तर विक्रम बोलले होते म्हणून सिद्धार्थ गप्प बसलेला होता, त्यामुळे त्याने अवनीला या घरामध्ये राहायला परमिशन दिलेली होती. आणि अवनीलासुद्धा माहिती होते की या देशमुख फॅमिलीमध्ये या त्यांच्या घरामध्ये राहणं तेवढं सोपं काम नाही, पण तिच्याकडून जेवढे शक्य होईल तेवढे ती प्रयत्न करणार होती. जेवढे घरच्यांचं मन तिला जिंकता येईल तेवढे ती प्रयत्न करणार होती आणि घरच्यांचं मन जिंकणार होती. दुसऱ्या दिवशी सकाळी अवनीला लवकरच जाग येते. अवनी पटकन उठते आणि तिचं आवरते आणि एक छानशी अशी साडी नेसते. अवनी तयार होऊन खाली जाते तर हॉलमध्ये सगळेजण आलेले होते आणि सगळेजण बसलेले होते तिथे, फक्त सिद्धार्थ तिथे नव्हता. त्यामुळे अवनी जाऊन सगळ्यांच्या पाया पडते. अजूनही अंजलीच्या मनात थोडा राग होता. अवनी विक्रम आणि आजींच्या पाया पडते. दोघेजण तिला भरभरून आशीर्वाद देतात. अवनी अंजलीच्या पाया पडायला जाते तेव्हा अंजली काही बोलत नाही, त्या गप्पच असतात. अवनीला माहिती असते की अंजलीला राग आलेला आहे, त्यामुळे तीसुद्धा थोडीशी नाराज होते. अंजली, पोर एवढी पाया पडत आहे तर आशीर्वाद दे ना, जे झाले आहे ते विसर आता, त्यामध्ये तिची काहीच चूक नाही. आजी अंजलीला बोलतात. आई, मला माहिती आहे यामध्ये तिची काही चूक नाही, पण मला थोडा वेळ लागेल हिला माझी सून म्हणून ॲक्सेप्ट करायला. काही हरकत नाही, ठीक आहे, अवनी नाराज होत बोलते. आजी, ते मला असं विचारायचं होतं की मी आज नाश्ता करू का? अगं अवनी बेटा, आपल्या घरात खूप सारे मेड आहेत, ते करतील ना त्यांचे काम, तू बस इथेच, विक्रम बोलतात. अरे विक्रम, तिची इच्छा आहे तर मग तिला करू दे काहीतरी, तसंही घरच्या सुनेला पण सगळं काही माहिती झाली पाहिजे ना, आजी मध्येच बोलतात. आजी, मग ठीक आहे, मी लगेचच तुमच्यासाठी पटकन काहीतरी नाश्ता बनवते.
हो चालेल बेटा, फक्त आज तुझा किचनमधला पहिला दिवस आहे, त्यामुळे अवनी बाळा आज तू किचनमध्ये काहीतरी गोड पदार्थच बनव बरं का. आणि एक आपल्या घरची रीत आहे म्हणून मी तुला एक गोष्ट सांगते. या घरची स्त्री रोज किचनमध्ये काहीतरी करायला गेली की पहिला गॅसला हळदी कुंकू लावते, मगच जेवण बनवते. हो आजी, मी लक्षात ठेवेन. आजींचे बोलणे ऐकून अवनी किचनमध्ये जाते आणि आजींनी सांगितल्याप्रमाणे आधी गॅसला पहिला हळदी कुंकू लावते. आता मी गोड काय करू? घरच्यांना काय आवडते हे सुद्धा माहिती नाही. अवनी विचार करत होती तोपर्यंत रमा किचनमध्ये येते. ताई, तुम्ही इथे काय करत आहात? तुम्हाला काही पाहिजे आहे का? मला सांगा ना, मी देते. नाही काकू, मी आज घरच्यांसाठी नाश्ता करणार आहे, मग काय करू ते समजेना. ताई, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करा. ठीक आहे, मग मी गोडाचा शिराच करते, तुम्ही फक्त मला सगळं सामान काढून द्या. हो देते ना, रमा बोलते. रमा अवनीला सगळं काही सामान काढून देते आणि अवनी गोडाचा मस्तपैकी शिरा बनवते. सगळ्यात आधी मस्तपैकी गरा भाजून घेते. छानपैकी गरा भाजून झाल्यानंतर त्यात पाहिजे तेवढी साखर घालते आणि गरम पाणी ओतते. त्यामध्ये वरती बदाम काजूसुद्धा टाकते. खरंच शिरा खूपच छान झालेला होता. सगळीकडे शिऱ्याचा वास अगदी छान दरवळत होता. नाश्त्यासाठी सगळेजण एकत्र डायनिंग टेबलजवळ आलेले होते, फक्त सिद्धार्थ सोडून. काल रात्री सिद्धार्थ रागात बाहेर निघून गेलेला होता आणि तो अजून घरी आलेला नव्हता. अवनी सगळ्यांना शिरा वाढते. वहिनी, शिरा खरंच खूप मस्त झालेला आहे बरं का, निशा शिऱ्याचा एक घास खात बोलते. हो गं अवनी, छान झाला शिरा. पोरी, आज मन जिंकलंस बघ. माणसाचे मन जिंकायचे असेल तर त्याचा मार्ग पोटातूनच जातो हे सिद्ध केलंस बघ, आजी बोलतात. ए वहिनी, तू खरंच खूप ग्रेट आहेस बघ, मला पण शिकवशील का शिरा? निशा बोलते. हो शिकवेन ना, अवनी हसत बोलते. अरे बापरे, आज निशा मॅडमांना शिरा बनवायला शिकायचा आहे. आई जरा मी बाहेर बघून येतो, आज कुठे दिवस उजाडलाय, विक्रम बोलतात. डॅड, असं काय बोलताय, मला खरंच शिकायचे आहे. वहिनीने खरंच खूप छान शिरा केलाय. सगळेजण अवनीचे कौतुक करत होते. खरं तर अंजलीला सुद्धा शिरा आवडलेला होता, पण त्या काही बोलत नव्हत्या. दुपारच्या वेळी अवनी तिच्या रूममध्ये बसलेली होती. खरं तर तिला एवढ्या मोठ्या घरात करमत नव्हते. कोणी बोलायलासुद्धा नव्हते, कामसुद्धा काहीच नव्हते. वहिनी, आतमध्ये येऊ का मी? निशा अवनीच्या रूमजवळ येऊन बोलते. तुम्ही या ना. ए वहिनी, मी काय तुला एवढी मोठी वाटते का गं, म्हणून तुम्ही असं तू मला बोलतेस? मला ना तू निशाच बोल. हो, पण तुम्हाला तर मान दिलाच पाहिजे ना, तुम्ही माझ्या नणंद आहात ना. वहिनी, असं काही नसतं गं, त्याआधी आपण फ्रेंड्स आहोत, त्यामुळे तू मला निशाच बोल.
आपण आणि फ्रेंड्स हे कधी झालो? अवनी प्रश्नार्थक नजरेने निशाकडे बघत बोलते. तेच निशा हसते आणि बोलते, हे काय आत्ताच झालो. निशा तिचा हात पुढे करते आणि बोलते, फ्रेंड्स? अवनीसुद्धा तिचा हात निशाच्या हातामध्ये देते आणि बोलते, हो फ्रेंड्स. वहिनी बरं झालं तू आलीस. मला असं घरात कोण नव्हते जिला मी सगळं काही सांगू शकेन. आता तू आलेली आहेस ना, आता मी तुला सगळं काही सांगत जाईन. निशाचा स्वभाव खूप मनमोकळा होता, त्यामुळे त्या दोघींची पटकन मैत्री झाली. दोघी पटकन बसून खूप काही गोष्टी बोलतात. आज अवनीला तिची छान मैत्रीण मिळालेली होती, त्यामुळे तीसुद्धा खूप खुश होती. असेच 4 ते 5 दिवस निघून जातात, पण अवनी आणि सिद्धार्थ अजूनपर्यंत एकमेकांपुढे आलेले नव्हते. अवनीला कधी सिद्धार्थ दिसतच नव्हता. घरात विक्रम, निशा आणि आजी यांच्यासोबत अवनी तिचा दिवस घालवत होती. बाकी काय करावे हेच तिला समजत नव्हते. अंजलीसुद्धा अवनीशी मोजकेच बोलायची, पण अवनी घरातल्या सगळ्यांना तिची फॅमिलीच समजायची. सिद्धार्थला अवनीचा चेहरासुद्धा बघायचा नव्हता, इतका तो अवनीबद्दल रागराग करत होता. एक दिवशी सिद्धार्थ ऑफिससाठी तयार होऊन बाहेर नाश्ता करायला जातो. मॉम, पटकन मला ब्रेकफास्ट दे, मला लवकर जायचं आहे. हो देते, अंजली बोलते. तोपर्यंत अवनी किचनमधून नाश्ता घेऊन येते. अवनीला बाहेर आलेलं बघून सिद्धार्थला खूपच राग आलेला होता. तो रागात बोलतो, मॉम मला भूक नाही, मी जातो. एवढं बोलून सिद्धार्थ रागात उठतो आणि त्याची बॅग घेऊन ऑफिसला निघून जातो. बघितलेस का, तुझ्यामुळे आज माझा मुलगा काहीच न खाता उपाशी गेलेला आहे. अजून माझ्या सिद्धार्थला किती सहन करावं लागणार आहे काय माहिती. हे सगळं काही तुझ्यामुळे होतंय. अंजली रागात अवनीला बोलू लागते. अवनी काहीच न बोलता फक्त मान खाली घालून रडू लागते आणि रडतच रूममध्ये निघून जाते. अंजली, तू तिला का बोललीस? तिची काय चूक आहे? मी तुला बोललो होतो ना, या सगळ्या गोष्टीमध्ये अंतराची चूक आहे. ती भर लग्न मंडपातून पळून गेली. विक्रम बोलतात. हो माहिती आहे अंतराची चूक आहे, पण तुम्ही आपल्या मुलाचा त्रास बघताय ना, सिद्धार्थला खूप त्रास होत आहे या सगळ्या गोष्टींचा. समजतंय मला अंजली, पण सिद्धार्थने सुद्धा हळूहळू सगळ्या काही गोष्टी ॲक्सेप्ट केल्या पाहिजेत ना. उगीच त्या बिचाऱ्या अवनीला दोष देऊन उपयोग नाही ना. इकडे अवनी रूममध्ये जाऊन फक्त रडत असते. खरंच माझी चूक आहे, यांना माझा चेहरा पण बघायचा नाही आणि मी उगीचच यांच्या पुढे गेले, माझ्यामुळे हे आज उपाशी आहेत. त्या दिवशी अवनीसुद्धा काहीच खात नाही, तीसुद्धा तशीच उपाशी राहते. रात्री सिद्धार्थ जोरात अवनीच्या रूमचा दरवाजा उघडतो. रात्रीचे 12 वाजून गेलेले होते. रूममध्ये अवनी झोपलेली होती. दरवाजाच्या आवाजाने अवनी पटकन घाबरून उठते. सिद्धार्थ तिच्यासमोर उभा होता. तिच्याकडे तो रागाने बघत होता. सिद्धार्थला असं तिच्या रूममध्ये बघून अवनी मात्र खूपच घाबरलेली होती. सिद्धार्थ खूप रागाने अवनीला बघत होता. त्याचे दोन्ही डोळे पूर्णपणे लाल झालेले होते. त्याला नीट उभासुद्धा राहता येत नव्हते. सिद्धार्थला असं बघून अवनीला समजते की सिद्धार्थ दारू पिऊन आलेला आहे. तुम्ही इथे?
कसे काय? अवनी घाबरत बोलते. सिद्धार्थ काहीच न बोलता अवनीला पटकन बेडवरती ढकलतो आणि तिचे दोन्ही हात पकडून तिच्या अंगावरती पडतो. सिद्धार्थच्या अशा वागण्याने अवनी खूप घाबरलेली होती. सिद्धार्थ त्याचा चेहरा पूर्णपणे अवनीच्या चेहऱ्याजवळ आणतो आणि बोलतो, मला माहिती आहे तू खूप सुंदर आहेस. एखाद्याला लगेच प्रेमामध्ये पाडशील, पण याचा अर्थ असा नाही की तू अंतराची जागा घेऊ शकशील. मला नाही माहिती अंतरा कुठे आहे, पण मी लवकरच तिला शोधून काढेन आणि तुला या घरातून बाहेर काढेन. याची काहीही गरज नाही. अंतरा आली की मी स्वतःहूनच या घरातून बाहेर पडेन, पण सध्या तरी सगळ्यांसाठी मी तुमची बायको आहे. अवनीचे हे बोलणे ऐकून सिद्धार्थला आता खूपच राग आलेला होता. सिद्धार्थ रागात अवनीचा चेहरा पकडतो. सिद्धार्थला नशेमध्ये तो काय करत आहे हे समजत नव्हतं. सिद्धार्थ पटकन त्याचा चेहरा अवनीच्या मानेजवळ घेऊन जातो आणि मानेजवळ आवेगाने किस करू लागतो. अवनीला तो सिद्धार्थचा स्पर्श नकोसा वाटत होता. अवनी शक्य होईल तेवढं सिद्धार्थला बाजूला ढकलत होती. सिद्धार्थ आता हळूहळू किस करत अवनीच्या ओठांजवळ येतो आणि पटकन तिच्या ओठांवरती ताबा घेतो. तो दारूचा वास आणि सिद्धार्थची ती जबरदस्ती किस अवनीला नको वाटत होतं. तिला खूप त्रास होत होता. अवनी जोरात सिद्धार्थला बाजूला ढकलते आणि रडतच त्या रूममधून निघून बाहेर येते. अवनी रडत रडत हॉलमध्ये येऊन बसते. आज जे झाले त्याचे तिने कधीच कल्पना केलेली नव्हती. आपल्या नवऱ्याचा पहिला स्पर्श, ती जी भावना असते ती वेगळीच असते. प्रत्येक स्त्रीची या बाबतीत काही वेगळीच स्वप्ने असतात, पण आज अवनीच्या बाबतीत खूप वेगळं घडलेलं होतं. सिद्धार्थ जवळ आलता खरा, पण त्याने ज्या प्रकारे तिच्यावरती जबरदस्ती केली ते चुकीचे होते. अवनी खूप घाबरलेली होती. घाबरून ती सोफ्यावरती रडत बसलेली होती. आज सिद्धार्थने ज्या प्रकारे तिला स्पर्श केला तो तिला स्पर्श खूप किळसवाणा वाटत होता. तिला आता घाबरून श्वास घ्यायला त्रास होत होता. तिला समजत नव्हते आता काय करावे. तिचे दुःख सांगायला कोणीच तिच्याजवळ नव्हते. त्याचवेळी अचानक तिच्या खांद्यावरती कोणीतरी हात ठेवतो. खांद्यावर हात ठेवलेला बघून अवनी परत एकदा घाबरलेली होती. तिला वाटलेले होते की आणखीन सिद्धार्थ परत तिथे आलेला आहे. अवनी घाबरतच पटकन पाठीमागे वळून बघते आणि घाबरून बोलते, कोण आहे? अवनी बघते तर विक्रम आलेला होता. अवनीला एवढं घाबरलेलं बघून विक्रमसुद्धा घाबरून बोलतात, अवनी बेटा, काय झाले आहे? एवढी का तू घाबरलेली आहेस? विक्रम जाऊन पटकन अवनीसाठी पाणी घेऊन येतात आणि तिला प्यायला देतात. हे घे पाणी पी आणि मला सांग काय झालेलं आहे. त्याचवेळी त्यांचे लक्ष अवनीच्या हाताकडे जाते. सिद्धार्थला बाजूला करत असताना अवनीच्या हाताला थोडेसे लागलेले होते. एक मिनिट, हे तुझ्या हाताला काय लागलेले आहे?
काही नाही काका, काही नाही झाले, अवनी डोळे पुसत बोलते. हे बघ अवनी, माझ्याशी खोटे बोलू नकोस, पटकन सांग काय झालेले आहे. अवनी रडत रडत विक्रमला सगळा काही घडलेला प्रकार सांगते. अवनीचे ऐकून विक्रमला खूप राग आलेला होता. ते अवनीच्या डोक्यावर हात ठेवून बोलतात, बेटा माफ कर मला. जर मी तुला इथे राहायला आणले नसते तर आज तुझ्या बाबतीत असे झाले नसते. मी उद्याच त्याच्याशी या विषयावरती बोलतो. विक्रमचा राग बघून अवनी बोलते, नाही नको प्लीज, तुम्ही यांच्याशी नका बोलू, उगीच ते आणखीन चिडतील. अवनीची अवस्था बघून विक्रमला खूप वाईट वाटत होतं, पण सिद्धार्थच्या बाबतीत असं वागून सुद्धाही सिद्धार्थला ती रागू नका असं बोलत होती. अवनी, मला माहिती आहे की तुझी यामध्ये काहीच चूक नाही, पण तू त्याला जाणीव करून दे की तू अगदी चांगली मुलगी आहेस आणि तूच त्याच्यासाठी एक चांगली बायको आहेस, तूच त्याच्यासाठी एक परफेक्ट आहेस, याची तूच त्याला जाणीव करून द्यायला हवीस. सिद्धार्थ तुझा नवरा आहे आणि तूच त्याची बायको आहेस हे तू त्याला सांग, त्याची जाणीव करून दे, त्याला समजावून सांग. आणि हां, मी तुझ्या वडिलांसारखा आहे, त्यामुळे मला बाबा बोल. विक्रमचे बोलणे ऐकून अवनीच्या डोळ्यात पाणी आले होते, पण तिला आता थोडा धीरसुद्धा मिळालेला होता. बरं चल आता अवनी बाळा, तू जास्त विचार करू नको, जा जाऊन रूममध्ये झोप. अवनी फक्त मानेने हो बोलते. इकडे विक्रमसुद्धा अवनीला समजावतात आणि रूममध्ये निघून जातात. इकडे अवनी अजूनही हॉलमध्येच बसलेली होती, पण तिच्या डोक्यामध्ये काहीतरी विचारचक्र सुरू होते. तिने काहीतरी पुढे काय करायचे हे ठरवलेले होते. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. पुढचा भाग लवकरच प्रकाशित होईल. बघूया आता अवनी सिद्धार्थला समजावण्यासाठी काय काय प्रयत्न करते आणि सिद्धार्थ खरंच अवनीला ॲक्सेप्ट करेल का आणि अंतराला विसरेल का? बघूया पुढच्या भागात. Bye, take care.